ॐ देवी त्वं भक्तसुलभे सर्वकार्यविधायिनी ह्या मंत्राप्रमाणेच कोणतेही कार्य सिद्धीस नेण्यासाठी दुर्गा भवानी मातेचे आशीर्वाद हे कल्याणकारी आणि हितदायी असेच असतात. साक्षात त्रैलोक्याचे स्वामी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी देवी भागवतामध्ये आदिशक्तीचे महती वर्णन केली आहे. मातेश्वरी पार्वती देवी यांचे अनेक आशीर्वाद सहज आणि सुलभपणे प्राप्त करून देणारे असे हे सकल सिद्धी मनोकामना सिद्ध्यर्थ भवानी व्रत. शीघ्र फलदायी आणि पुण्यक असा ह्या व्रताचा भवानी व्रत विधी पुढीलप्रमाणे. कोणत्याही महिन्याच्या विशेष करून शुक्ल पक्षातील तृतीया ह्या तिथीपासून ह्या व्रतास आरंभ करता येतो. कुठलीही सुवासिनी स्त्री किंवा कुमारिका या व्रताचे आचरण करू शकतात. कुठलेही सोळा उपचार न करता पंचोपचारे अत्यंत साध्या पद्धतीनेही हे व्रत विधी केले जातात. कुठल्याही महिन्याच्या शुद्ध तृतीयेला माता पार्वतीच्या मूर्तीला तेल उटणे लावून अंग उष्णोदक म्हणजेच गरम पाण्याने माता पार्वतीच्या मूर्तीस स्नान घालावे. तसेच पंचामृताने अभिषेक करावा आणि कुमकुम अर्चन करून नैवेद्य आरती करावी. नऊ ग्रह आणि नवविधा भक्ती यांचे प्रतीक म्हणून देवी भगवतीची आरती करताना देवीच्या मूर्तीसमोर नऊ कणकीचे मंगलदीप प्रज्वलित करावेत. कणकीमध्ये चिमूटभर हळद घालून हे मंगलदिवे तयार करावेत. तसेच पूजा पूर्ण झाल्यानंतर दिवे शांत झाल्यावर हे गाईला खाऊ घालावेत. प्रदोष चतुर्थी या व्रताप्रमाणेच भवानी व्रताचा देखील कालावधी बारा महिन्यात येणाऱ्या प्रत्येक तृतीया तिथीला हा विधी करावयाचा असतो. संपूर्ण वर्षभर या व्रताच्या नियमांचे पालन करावे लागते. चैत्र शुद्ध तृतीया किंवा अश्विन महिन्यातील नवरात्रातील तृतीया या दिवसापासून जर या व्रतास सुरुवात केली असेल तर फाल्गुन शुद्ध तृतीया या दिवशी या व्रताचे उद्यापन विधिवत यथाशक्ती करावे लागते. जर भवानी व्रताचा वसा अश्विन शुद्ध तृतीया म्हणजेच नवरात्राच्या तिसऱ्या दिवसापासून तिसऱ्या माळेपासून जर सुरुवात केली असेल तर पुढील वर्षी येणाऱ्या दुसऱ्या नवरात्रामध्येच म्हणजे संपूर्ण वर्षभर व्रत केल्यानंतर बारा महिन्यानंतरच या व्रताचे उद्यापन करता येऊ शकते.
संकष्टी चतुर्थी तसेच प्रदोष व्रताप्रमाणेच देखील अत्यंत शीघ्र फलदायी असे हे भवानी व्रत आहे. ह्या व्रतामध्ये आपल्या मनातील हेतू पूर्ण करण्यासाठी मनोवांछित फलप्राप्तीसाठी देवी भगवतीस गाराणे घातले जाते. प्रत्येक महिन्याच्या तृतीया तिथीला देवी भगवतीच्या अन्नपूर अन्नपूर्णा स्वरूपातील मूर्तीला उट उटणे सुगंधित द्रव्याने उष्णोदक स्नान अभिषेक करून कुमकुम अर्चन केले जाते. देवीसमोर नऊ कणकीचे दिवे प्रज्वलित करून आपल्या मनोवांछित मनोकामना सिद्ध्यर्थ अर्गला स्तोत्र किंवा दुर्गा सप्तशती जमत नसल्यास, शक्य नसल्यास दुर्गा त्रिशती किंवा फक्त अर्गला स्तोत्र किंवा भवानी अष्टक देखील पठण करू शकतात. याप्रमाणे एकूण बारा महिन्याच्या बारा तृतीया दिवशी हा व्रतविधी संपूर्ण पूर्ण केल्यानंतर येणाऱ्या एक वर्षानंतर तेराव्या तृतीयेला फक्त एक कुमारिका, एक सुवासिनी स्त्री यांना भोजन घालून दक्षिणा किंवा वस्त्र अर्पण करावे. त त्याचप्रमाणे गोमातेस म्हणजे गाईस आपल्या व्रत व्रतसंकल्पाप्रमाणे व्रताच्या संख्येप्रमाणे गाईस तेवढ्या किमतीचा चारा खाऊ घालावा. आणि आपल्या कुलदैवतेस ब्राह्मणांकडून अभिषेक करवून ब्राह्मणास पितळी किंवा चांदीची गाय अर्पण करावी. अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा अंबाई तसेच गोमुख तीर्थ यांचे अत्यंत श्रद्धेने स्मरण करून पूर्ण विश्वासाने व्रत केल्यास माणसाच्या जीवनातील प्रत्येक दुःख, दारिद्र्य, क्लेश, चिंता ह्या व्रताने नाहीसे होतात, यात काही एक शंका नाही. हरिओम श्रीराम अंबज्ञ.